नमस्कार मैत्रिणींनो, सध्या आपण उपवासाच्या रेसिपी बनवतो आहे. तर आज आपण शाबू आणि मखाण्याची खीर बनवतो आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी शाबू एक 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळं आपली खीर चिकट होत नाही. तर मी इथं शाबू भाजून घेतलेले आहेत आणि याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पेलावर पाणी घालून स्वच्छ असं धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर याला आपण भिजत ठेवणार आहोत आणि पूर्ण रात्रभर मी याला भिजत ठेवणार आहे. तर पूर्ण रात्र भिजत ठेवल्यानंतर आपला शाबू छान असा भिजलेला आहे. तर नंतर याच्यामध्ये मी एका पॅनमध्ये थोडंसं तूप, पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालून आपल्याला हे मखाणे तुम्हाला बाजारात कुठेही भेटतील ते याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मखाण्यामुळे खूपच छान अशी टेस्ट येते आपल्या खिरीला. तर मी साधारण 5 मिनटं अगदी कुरकुरीत होईपर्यंत याला फ्राय करून घेतलेला आहे. मखाना पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर मी तर गॅसवरती एका पातेल्यामध्ये ग्लासभर दूध घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोड्या केसराच्या काड्या घातलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये दूध मंद म्हणजे दूध थोडंसंच कोमट असतानाच याच्यामध्ये शाबू घालून घ्यायचं आहे. आणि आपण जे मखाने मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे. मखाण्यांमुळं एक दाटसरपणा येतो याला. आणि अगदी एक छोटी वाटी मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक 10 मिनटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी मस्त अशी आपली खीर बनलेली आहे. आणि याची टेस्ट वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. आणि आता गरमागरम आपली खीर तयार आहे. उपवासाच्या वेळी आधेमध्ये तुम्ही ही खीर खाऊ शकता. ही खीर पौष्टिकसुद्धा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.